पुनश्च एकदा आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण आदिवासी बांधवांचे हार्दिक स्वागत आहे. बंधूंनो, आपण मागील चार पाच व्हिडिओमध्ये पाहिलं की आदिवासी जमातीचे देव काय आणि त्या देवांचे कार्य काय, आम्ही का देवांना पूजत आहोत, जे आमचे पूर्वज आहेत, प्रकृतीतील विविध घटकांना आम्ही का पूजत आहोत, आम्ही आपल्या पूर्वजांना देव मानून का पूजत आहोत आणि अनेक असे विश्लेषण आम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलं. त्याच पद्धतीनं आपल्या आदिवासी जमातीमध्ये ज्या आम्ही दुल्ला देवाची पूजा करतो, गोंगो करतो, ते का करतो दुल्ला देवाची पूजा, ते कोण आहे दुल्ला देव, कुठल्या विधीच्या वेळेस त्या दुल्ला देवाची आम्ही पूजा करत आहोत, याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या दुल्ला देवाची पूजा हे लग्नविधीमध्ये प्रामुख्याने केली जाते. लग्न जुळवत असताना सुद्धा या देवाची प्रथमतः पूजा केली जाते, जेणेकरून आपल्या परिवारामध्ये जे काही विवाह निर्माण होत आहे, विवाह व्यवस्था जुळून येत आहे, त्या विवाह व्यवस्थेमध्ये, विवाह कारणामध्ये कुठल्याही प्रकारची हानी पोहोचू नये या उद्देशाने या दुल्ला देवाची पूजा गोंगो ही केली जाते. तथा लग्नविधी जुळवत असताना लग्नविधीमध्ये कुठलीही विपत्ती येऊ नये यासाठी सुद्धा या देवाला पूजल्या जातं. गावातील लोक आणि सोबतच पुजारी हे असे मिळून सर्वप्रथम जंगलामध्ये जातात. त्याच्यानंतर जांभळीच्या झाडाची विधिवत पूजा केली जाते. त्याच्यानंतर मोहाच्या झाडाची सुद्धा विधिवत पूजा केली जाते. आणि विधिवत पूजा केल्यानंतर आदिवासी जमात ही निसर्गपूजक असल्यामुळे निसर्गातील झाडाझुडपांना सुरुवातीला तोडायच्या आधी ते प्रार्थना करतात आणि एका प्रकारे निसर्गाला परमिशन मागतात किंवा परवानगी मागतात. त्याच्यानंतर हे जांभळीच्या झाडं तोडल्या जातं, जांभळीच्या डारा तोडल्या जातं, त्याच्यानंतर मोहाची डेर किंवा मोवईची डेर तोडल्या जातं आणि त्याच्यानंतर हे डारं, जांभळीच्या झाडाचे डारं आणि डेर किंवा मोहाचं खांब ते घरी आणल्या जातं आणि घरी आणल्यानंतर घरातील ज्या महिला आहेत सर्वप्रथम ज्या साहित्यानं ते वनामधून जांभळीच्या डारा किंवा खांब जे आणलं जातं त्यांची विधिवत ते पूजा करतात. त्याच्यानंतरच त्या खांबाला विशिष्ट पद्धतीनं कोरीव काम करतात आणि कोरीव काम केल्यानंतर जो नऊ डेरीचा मंडप तयार केला जाते त्या नऊ डेरीच्या मंडपामध्ये जो मध्यभाग असतो त्या मध्यभागामध्ये एक खड्डा केला जातो आणि खड्डा केल्यानंतर त्या खड्ड्याची विधिवत पूजा केली जाते. विधिवत पूजा केल्यानंतर त्या खड्ड्यामध्ये तो मुंडा किंवा ती दीर डेर गाडली जाते आणि डेर गाडल्यानंतर तिथे बोवला बनवला जातं आणि त्या बोवल्यामध्येच त्या बोवल्याला आणि त्या ठिकाणी मोहाच्या झाडाची फांदीसुद्धा गाडली जाते. ह्याच प्रक्रियेला दुल्लादेवाची अशी स्थापना म्हणतात. दुल्लादेव यांची विशिष्ट पूजा म्हणजे हे विवाहप्रसंगी केली जाते. दुल्लादेव हे वर आणि वधूला आशीर्वाद देणारी देवता असे म्हणून संबोधन केले जाते. तर दुल्लादेव यांची विशिष्ट विवाह प्रसंगी त्या दुल्लादेवांना इष्टदेवता म्हणून आदिवासी जमातीमध्ये मान्यता आहे. या दुल्लादेवाची जेव्हा स्थापना केली जाते, ही स्थापना केल्यानंतर त्यांना बकरा किंवा बकरीचं भाव दिल्या जातं, कारण त्यांना भाव दिल्याशिवाय दुल्लादेवाची गोंगो ही संपन्न होत नाही. तर ह्या दुल्लादेवाला विवाहप्रसंगी पूजणारी इष्टदेवता म्हणून मान्यता आहे. विशेषतःमध्ये ज्या दुल्लादेवाची स्थापना आपण नऊ डेरीच्या मध्यभागी खांब करून त्या ठिकाणी डेर किंवा मोहाचं खांब करून गाडतो, त्याच प्रक्रियेला त्याच गोंगोला आपण दुल्लादेवाची स्थापना म्हणतो. या दुल्लादेवाची स्थापना करीत असताना त्या मुंड्याला किंवा खांबाला पिवळ्या दुपट्ट्यानं बांधतात आणि बांधल्यानंतर विधिवत पूजा करतात. त्या ठिकाणी बोवला बांधतात आणि वर आणि वधूला त्या ठिकाणी बसवल्या जातं. याचं मुख्यत्वे कारण म्हणजे असं की दुल्लादेव आणि दुल्लीदेव दुल्लीमाई यांचा आशीर्वाद वर आणि वधूला मिळावं आणि त्यांचं जीवन हे सफल व्हावं, विवाहप्रसंगी त्यांना कुठलीही हानी पोहोचणार नाही, विवाहप्रसंगी कुठलीही विपत्ती येणार नाही, याच कामासाठी किंवा लग्न जुळवायच्या आधी सुद्धा दुल्हादेवाची मानता केली जाते, पूजा केली जाते की येणारे जे हे उत्सव आहे, हे लग्न जुळवाजुळवीचा कार्यक्रम आहे, यामध्ये कुठलीही विपत्ती येऊ नये म्हणूनच दुल्हादेवाची या ठिकाणी स्थापना केली जाते आणि याच प्रक्रियेला दुल्लादेव म्हणतात, दुल्लादेवाची स्थापना म्हणतात. आणि या दुल्लादेवाच्या नावानं आदिवासी जमातीप्रमाणे संविधानिक आदिवासी गोंडगोवारी जमातीमध्ये सुद्धा आणि पहांदीपारी कुपारनिंगो यांनी निर्माण केलेल्या सगळ्या समुदायामध्ये सुद्धा जे कोपाल नावानं गणल्या गेलेला या कोपाल जमातीमध्ये सुद्धा दुल्लादेवाची पूजा, दुल्लादेवाच्या नावानं मुठपूजा हे धार्मिक कार्याच्या वेळेस आजही या आदिवासी संविधानिक गोंडगोवारी जमातीमध्ये आजही चांगल्या पद्धतीनं आणि प्राचीन काळापासून ही केली जाते. दुल्लादेवाची दुल्लादेव हे सहा देव जे धारी गोत्र परिवार आहेत, ते सहा देवांमध्ये दुल्लादेवाची पूजा केली जाते. तर अशा पद्धतीनं हे दुल्लादेव कोण आहेत, हे दुल्लादेवाविषयी आज आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती जाणून घेतली आहे. आपण जे आपल्याला ही माहिती जर आवडली असल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो, नवीन जी माहिती आपल्याला हवी असल्यास, वारंवार अपडेट हवं असल्यास आपण माझ्या आदी आदिम संस्कृती व संविधानिक हक्क चळवळ या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.